बीड जिल्ह्यामध्ये 6 नगर परिषदेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. आज या ठिकाणी बीड नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टीने लोकनेत्या पंकजाताई मुंडे यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक उमेदवारांचा आम्ही या ठिकाणी फॉर्म भरून घेणे आणि त्यांचे इच्छुक आपण या ठिकाणी निवडणुकीसाठी इच्छुक आहोत अशा प्रकारचा आम्ही फॉर्म आमचे नेते अक्षयजी मुंदडाजी आहेत, अरुण राऊत आहेत, रुपालीताई आहेत आणि रमेशजी कराड आहेत यांच्या नेतृत्वाखाली हे आम्ही आज फॉर्म भरून घेतलेले आहेत आणि लवकरच त्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेणार आहोत. भारतीय जनता पार्टीने हा निश्चय केलेला आहे की बीड नगर परिषदेमध्ये भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष असावा आणि त्या दृष्टीने आम्ही कामाला लागलेलो आहोत.
भारतीय जनता पार्टी मागच्या वेळेसही 2016च्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी निवडणुकीत उतरली होती, परंतु त्या ठिकाणी नगराध्यक्ष आमचा झाला नाही. परंतु 2025च्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष या ठिकाणी होणार असा विश्वास आम्ही या ठिकाणी दाखवत आहोत. आमची संपूर्ण टीम या शहरामध्ये पूर्णतः कामाला लागलेली आहे. आपण पाहिलं असेल, मागील 30 ते 35 वर्षापासून ज्यांच्या ताब्यामध्ये ही नगरपालिका आहे त्या शहराचं बकाल अवस्था या ठिकाणी झालेली आहे. अतिशय वाईट परिस्थिती आहे. 15-15 दिवस पाणी येत नाही, स्वच्छताचा अभाव आहे, सगळ्या गल्ली गोळ्यामध्ये त्या ठिकाणी कचरा दिसून येतो. या ठिकाणी कुठल्याही स्ट्रीट लाईट व्यवस्थित चालू नसतात. अनेक प्रश्न या ठिकाणी जनतेचे आहेत. हे प्रश्न या ठिकाणी सोडवण्यासाठी लोकांचा विश्वास आहे की भारतीय जनता पार्टीचे नेते आणि भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता ज्यावेळेस या नगरपालिकेमध्ये या पदावर बसेल त्यावेळेस निश्चित या शहराचा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय राहणार नाही, हे या ठिकाणी विश्वास वाटतो आणि संपूर्ण आमची टीम या ठिकाणी कामाला लागली.
प्रमुख कोणकोणते मुद्दे घेऊन या ठिकाणी आज बैठक पार?
या ठिकाणी मुख्यतः संपूर्ण जनतेला एक तर स्वच्छतेचा प्रश्न घेऊन जाणार आहोत. शुद्ध पिण्याचे पाणी या ठिकाणी लोकांना मिळालं पाहिजे. त्याचप्रमाणे या ठिकाणी शहरामध्ये चांगले उद्यान झाले पाहिजेत, ओपन स्पेस रिकामे झाले पाहिजेत. या ठिकाणी जे काही अनधिकृत आहे हे सगळं या ठिकाणी रोखण्याचं काम भविष्यात आम्ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून करूत आणि लोकांना, जनतेला अतिशय सुंदर आणि स्मार्ट बीड शहर म्हणून या ठिकाणी आम्ही करून दाखवू असा विश्वास या ठिकाणी देतो.
तरी पाहिलं गेलं तर तेव्हा.
बीड नगरपालिका गेल्या 25 ते 30 वर्षापासून क्षीरसागरांच्या ताब्यात आहे. मग ते क्षीरसागराचे सय्यद सलीम असतील किंवा बाबू दुधालची पत्नी दुधालताई असतील किंवा त्यांचे अन्य कोणी लोक जरी असतील त्यांच्या हाताखालचे, परंतु नगरपालिकेचा कुठलाही विकास झालेला नाही. 15-15, 20-20, 25-25 दिवसाला पाणी बीड शहरात येतं आहे. ही बिकट परिस्थिती बीड शहरामध्ये आहे. लाईटीचे प्रश्न आहे की त्या ठिकाणी वर्षभर लाईटीच्या पोलवरती बल्ब बसवल्या जात नाही. कचऱ्याची ढिगारे नगरपालिका कचऱ्याचे ढिगारे उचलते आणि बिंदुसारा नदीमध्ये नेऊन फेकते. ही नगरपालिका स्वच्छता अभियान राबवण्याकरता क्षीरसागर मुक्त बीड नगरपालिका करण्याकरता ही भारतीय जनता पक्षाचे नेतृत्व पंकजताईच्या नेतृत्वाखाली ही नगरपालिका भाजपच्या ताब्यात येणार आहे. सर्वांनी त्या ठिकाणी इमानीद्वारे काम करणार आहेत. क्षीरसागर मुक्त नगरपालिका होणार आहे.
भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून आम्ही जी सर्व टीम आहे बीडमध्ये अत्यंत ताकदीची टीम आहे. श्रद्धेय मुंडे साहेबांनी तयार केलेले हे टीमचे हे सगळे कार्यकर्ते, तर हे सगळे त्यांचे मावळे आहेत. आणि त्यांच्यानंतर आदरणीय साहेबांनंतर लोकनेत्या पशुसंवर्धन मंत्री, पर्यावरण मंत्री आमची भगिनी पंकजा ताईसाहेब आणि आमची दुसरी भगिनी माजी खासदार डॉक्टर प्रीतम ताईसाहेब आणि जिल्हा अध्यक्ष Shankar Deshmukh यांच्या मार्गदर्शनाखाली आणि या शहराचे अध्यक्ष अशोक भाऊ लोढा यांच्या नेतृत्वात ही बीड शहराची निवडणूक आम्ही सर्वजण, जी जुनी मंडळी आहेत, नवीन मंडळी आहेत, अगदी ताकदीने लढत आहेत. नगर परिषदच्या निवडणुका लढलेले नवनाथ अण्णा शिराळेसारखे अनुभवी लोक आमच्याकडे आहेत, सलीमभाईसारखे अनुभवी लोक आमच्याकडे आहेत आणि अगदी सगळ्यांनी ताकदीनं ही निवडणूक जिंकण्यासाठी, कारण कार्यकर्ता असतो, कार्यकर्ता प्रत्येक पक्षांनी दिलेल्या कामात, आंदोलन असो, मोर्चा असो, नेत्यांनी दिलेले कामं असो, त्याच्यासाठी झटत असतो आणि ही कार्यकर्त्याची निवडणूक आहे. आणि आमच्या नेत्यांनी आम्हाला विश्वास दिला आहे की जसं जितक्या ताकदीने तुम्ही झटता तितक्या ताकदीने मी तुमच्या पाठीशी उभी राहणार आहे. भारतीय जनता पार्टीची सत्ता असावी असं प्रत्येकाला वाटत असते, आपल्या पक्षाची सत्ता असावी प्रत्येक नेत्यालाही वाटत असते, तरीसुद्धा आमच्या नेत्या मॅच्युअर राजकारणी आहेत, इतर युतीच्या कुणाला न दुखावता म्हणजे समोपचारानंच भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, चळवळीतले कार्यकर्ते, त्यांना तळमळीचे कार्यकर्ते आहेत, या पोरांना संधी मिळेल असे त्या प्रयत्न करण्यात त्यांनी आम्हाला सगळ्याला शब्द दिला की शक्यतो आपण आपल्या ताकदीनेच लढणार आहोत, पण तरीसुद्धा जर काही कारणं असतील तर तेही तुम्हाला समजून घ्यावे लागतील. त्यामुळं पंकजा ताईसाहेब आणि प्रीतम ताईसाहेब, शंकरभाऊ आणि ही सगळी मंडळी यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व पोरं अनुभवी असतील, नवीन असतील, मोठ्या ताकदीनं. आणि आज आपण पाहिलं असेल बसायला जागा नव्हती, एवढी कार्यकर्ते मंडळी, इच्छुक मंडळी इथं होती. त्यामुळं भारतीय जनता पार्टी या निवडणुकीला पूर्ण ताकदीनिशी या सर्व जीवाच्या कार्यकर्त्यासोबत लढवणार आहे, असे आमच्या सर्वांचा इथं आमचा निश्चय झालेला आहे. आणि निश्चित आम्ही सर्वजण जरी छोटे मोठे कार्यकर्ते असलो परंतु पार्टीचं काम, लोकांचे जे कामं असतील, नगर परिषदेचं काम असू देत, घरकुल असू देत, स्वच्छता असू देत, वेळोवेळी नगर परिषदेच्या कारभाराविरुद्ध आम्ही आंदोलनं केलेले आहेत. अगदी चिखलात खड्ड्यात बसून आम्ही लोळूस्तर म्हणजे अशा प्रकारचे निदर्शन करत रस्त्यासाठी आम्ही नगर परिषदेच्या इथं मोर्चे काढलेले. त्या सर्वांच्या नेतृत्वाखाली ताईसाहेबांच्या आदेशानं रस्ते असतील, नाल्या असतील, विविध योजना असतील, त्या सर्वसामान्यापर्यंत पोहोचावत म्हणून आदरणीय ताईसाहेबांच्या आदेशानं भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता प्रत्येक वेळी प्रशासनाकडे निवेदन घेऊन गेला, होत नसतील तर लोकशाही मार्गाने आंदोलन करून हा भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता आजपर्यंत लढत आला आहे आणि त्याच कार्यकर्त्याला आता संधी मिळणार आहे. आणि बीडकर निश्चित भारतीय जनता पार्टीला मोठ्या मनानं स्वीकारणार आहेत, संधी देणार आहेत, अशी आम्हाला आशा आहे आणि विश्वास आहे.
52 जागांपैकी 26 जागा ह्या महिलांसाठी सुटलेल्या आहेत आणि नगर म्हणजे बीड नगर परिषदच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच हे घडत आहे की महिलांना एवढी मोठी संधी देण्यात आली आहे. नगर अध्यक्ष पदासाठी सुद्धा महिलाला संधी देण्यात आलेली आहे आणि या नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये आज आमचं आताच भारतीय जनता पार्टीची मीटिंग झालेली आहे आणि आम्ही पूर्ण ताकदीने लढणार आहे आणि बीड नगर परिषदवर भारतीय जनता पार्टीची महिला नगराध्यक्षाच राज करणार आहे आणि आम्ही सगळ्या महिला पुरुषांपेक्षा एक बांगडी जास्तच काम करणार आहे.